आई वडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रीचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल.
मारतात मागून. ते खाली करा, खाली करा एनडीटीव्ही.
तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहे.
आहेत नाही आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू, बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आजचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
अरे बूम येते. ओ मॅडम, बूम खाली घ्या. हे बूम घ्या ना वरती.
उद्धवजी,
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में जानना चाहेंगे.
अठरा वर्षापूर्वी असा प्रकार एकाने विचारा, एकाने.
हिंदी में हिंदी में जानना.
अठरा वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता.
अरे एकाने कोणतरी बोला.
जिस प्रकार से घटना घटी है, कहीं ना कहीं लोगों के मन में आभार.
अठरा वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे.
पुन्हा नाही, म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना त्याही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहे, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात.
मोबाईल नीचे.
मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
एंगेज आहे. हिंदी में, हिंदी में सर, हिंदी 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 हिंदी.